माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव हे या ठिकाणी उपोषणकर्ते यांची भेट घेण्यासाठी आलेले आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती की आपण समोर येऊन बसा.
आज दुसरा दिवस आहे. दादा, या ठिकाणी आम्ही 10 नोव्हेंबर रोजी महसूल प्रशासनाला निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं, 10 ऑक्टोबर रोजी जो शासन निर्णय निघालाय महाराष्ट्र सरकारचा, NDRFच्या नियमानुसार आम्हाला जी मदत झाली तुटपुंजी, ती आम्हाला मान्य नाही आहे. आमचे जे बागायती क्षेत्र आहे ते महसूल प्रशासनाने सरसकट कोरडवाहू लावले आणि कोरडवाहूचा नियम सुद्धा 8,500 रुपये असताना आम्हाला 6,800 पैसे भेटले. आमच्या तालुक्यामध्ये जवळपास 1-2-5% क्षेत्र जर सोडलं तर संपूर्ण तालुका बागायतामध्ये दादा, परंतु इथं पूर्ण बागायत हटून आम्हाला कोरडवाहू पद्धतीने पैसे वाटप करण्यात आले. त्याला कुठल्याही नियमाचा आधार नाहीये, सरकारी नियमाचा आधार नाही, तिथं चावडी वाचन केलेलं नाही प्रशासनानं. आणि आज रोजी जे काही पैसे भेटले ते सुद्धा 40% लोकांना भेटले. 60% लोक तिथंच हेलपटे मारू राहिले. कोणाची KYC नाही, कोणाचं फार्मर ID नाही, कोणाचं आधार कार्ड चुकला, हे सगळे घोळ जे झाले. तर यांनी इथं येऊन गाव पातळीवर जी बायलॉजमध्येच असतं नियमाच्या का चावडी वाचन व्हायला पाहिजे, ते चावडी वाचन केलं नाही. आणि दुसरी शोकांतिका म्हणजे तहसीलदार साहेब काल आले 3 वाजता, आज 3 वाजता येऊन आमचं काय म्हणणं आहे ते तुम्हाला मांडतो म्हणे. आम्ही त्यांना सांगितलं रिपंचनामे करा, आमचं कोरडू लावलेलं आम्हाला मान्य नाही, तुमच्याकडेच रेकॉर्ड आहे, त्याप्रमाणे आम्हाला बागायती लावून आता बागायतीचा जो निम बागायती 17,000 त्याप्रमाणे पैसे वाटप करा. आणि दादा, सगळ्यात महत्वाचं मागणी म्हणजे आम्हाला कळलं कुठं, आमच्या शेजारी असणारा श्रीरामपूर तालुका, कोपरगाव तालुका, राहुरी तालुका या ठिकाणी आपल्याच आप्तेष्ट नातेवाईकाच्या जमिनी तिथं 17/10 रोजी अनुदान पडलं एकाच दिवसात संपूर्ण नगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. तर तिथं 17,200 रुपयांना, 17,000 भेटलं, कोरडोला 8.5 भेटलं आणि ज्या फळबाग आहे त्यांना 22.5 भेटलं. त्याच्यानंतर 10-15 दिवसांनी आम्हाला जर भेटलं, परंतु ते अन्यायकारक पद्धतीने भेटलं आम्हाला 6,800 रुपयांना. आम्ही संशोधन करू राहिलो का आम्हाला हे कसं, जर आता तुम्ही विधानमंडळात काम केलेलं आहे, तुमचे या ठिकाणी सर्व तरुण मित्र, तुमचे सर्व फेसबुक फॅन आहे, तुम्हाला फॉलो करणारे लोक आहे. तुम्ही विधिमंडळात होते, असा कोणता नियम आहे का बागायती क्षेत्र कोरडवाहू लावता येतं, हे तुम्ही आम्हाला सांगावं. दुसरी गोष्ट, यांना जर समजा असं जर कोरडू ऊस येत असेल, कोरडू फळबाग येत असेल, तर या आमच्या तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार यांची राजस्थानमध्ये तरी बदली करा, तिथं वाळवंटात हे पिकं घेती नाही. तर हीच आमची एकदम रास्त भूमिका आहे. दादा, आमच्यासाठी कुठला शासन निर्णय बदलायचा नाही, फक्त शासन निर्णय फॉलो करायचा आहे. तर आपण पहिली गोष्ट या ठिकाणी उपस्थित झाला, शेतकऱ्याच्या भावना समजून घेण्यासाठी वेळात वेळ काढली, त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि आपली भूमिका या ठिकाणी आपण विशद करावी असं आपल्याला विनंती करतो.
दुसरा मुद्दा, त्यांनी 2च हेक्टरची मर्यादा ठेवली पाहिजे. दुसरा मुद्दा म्हणजे vaijapurच्या बाबतीत 2च हेक्टरची मर्यादा आहे. शासनाची बचत करणारे अधिकारी यांचा राष्ट्रपती पुरस्काराला आम्ही सहाय्य करतो, त्यांचा पुढं त्यांची नोंद करा म्हणून. हा.
आज या ठिकाणी आमच्या शेतकरी संघटनेच्या या आमरण उपोषण आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी आपल्या बाजूच्याच कन्नड तालुक्याचे माजी आमदार, आमचं आवडतं नेतृत्व म्हणेल मी, की ज्यांच्या ज्या फेसबुक पोस्ट असेल त्या पोस्ट बघून काय मागितलं पाहिजे आणि कशा पद्धतीचं आंदोलन केलं पाहिजे हे आमच्यासारख्या नवीन तरुणांना या ठिकाणी शिकायला भेटतं. या ठिकाणी जर बघितलं की आज आपण ज्या मागणीसाठी बसलो आहोत की आज आपण बागायतीत असताना या ठिकाणी कोरडवाहूमध्ये आपल्याला शासनाकडून अनुदान दिलं जात आहे, तर ही या मागणीसाठी आपण बसलेलो आहे. परंतु मी दादांना आज ही गोष्ट समजून सांगायची गरज नाही. जर दादांचे जर फेसबुक फॅन असेल तर तुम्ही जर बघितलं तर दादांनी हा प्रश्न प्रकर्षाने या ठिकाणी शासनासमोर ज्यावेळेस मी 8/10/2025 ला निवेदन दिलं त्याच वेळेस दादांनी सुद्धा या ठिकाणी कन्नड तालुक्यात ती मागणी प्रकर्षाने या ठिकाणी लावून धरली होती. जर आज बघितलं अतिशय अभ्यासू कणखर नेतृत्व जर बघितलं दादांचं आहे. आज सर्वसामान्यांचं सर्वसमावेशक नेतृत्व दादा या ठिकाणी करतात. मी एक सांगेल या ठिकाणी की दादांसारखं जर नेतृत्व या तालुक्याला लाभलं असतं तर या ठिकाणी खरोखर सर्वसामान्यांचे कामं हे मार्गी लागले असते. परंतु दादा, आमचं दुर्दैव असं आहे की या ठिकाणी आम्हाला शेती करायचं सोडून या ठिकाणी तहसील प्रशासनासमोर भीक मागण्याची या ठिकाणी वेळ आलेली आहे. आज जर बघितलं शेतीत खूप कामं चालू आहे आणि असं असताना आज आमचा शेतकरी सर्वसामान्य माणूस या ठिकाणी इथं या ठिकाणी बसलेला आहे आणि आमच्या vaijapurचे लोकप्रतिनिधी हे निवडणुका करण्यात व्यस्त आहे. यासाठी मी दादांची या ठिकाणी धन्यवाद देतो की दादा या ठिकाणी तुम्ही कन्नड तालुक्यातून या ठिकाणी वेळात वेळ काढून या ठिकाणी शेतकरी आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी आलात, त्याबद्दल आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने तुमचे मी आभार मानतो.
उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव, तुमचे जे प्रश्न इथे आपण उपस्थित केलेले आहेत, हे प्रश्न फक्त vaijapur तालुक्यात सीमित नाही आहेत. मला असं वाटतं की छत्रपती संभाजीनगरच्या प्रत्येक तालुक्याला हेच प्रश्न भेडसावत आहेत. मुळात लोकप्रतिनिधी निधी खेचून आणण्यास कमी पडतात. तांत्रिक बाबी ज्या असतात त्या तांत्रिक बाबी दुरुस्त करण्यात कमी पडतात, अभ्यासात कमी पडतात, दाब देण्यात कमी पडतात आणि म्हणून अशा पद्धतीची दुरवस्था होते. आता हे लोकप्रतिनिधी कसे निवडून येतात ह्याच्या बाबतीत मी न बोललेलं बरं. कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांनी काय काय केलेत, दिवे लावलेत, हे मी जर बोलायला लागलो तर माझा आता टाळ्यांनी सत्कार होता, चपलेनी मारतील मला. कर्माची भोग आपण भोगतोय, ठीक आहे. आणि लोक आताही रुमाल घालून बाहेर तिकडे, आता मी येताना बघितले 5-25 लोक उभे होते, म्हणजे ध्यानावर नाहीये आपण. मग ध्यानावर नाहीये तर दोन पर्याय आहेत. एक, ध्यानावर येणे, नाही तर त्यांना ध्यानावर आणणे. कोणता सिलेक्ट करायचा पहा. आता ध्यानावर येणे सध्या आपल्या हातात आहे का? नाही. पांगलं नगरपालिकेत कोणी शेती करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना हे नाही कळत की शेतकऱ्याकडे पैसे असले तर नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये चार पैसे येतील, धंदा चांगला झाला तर सगळं व्यवस्थित होईल. पण ते इतके डॉन आहेत की त्यांना तुमची गरजच नाही. त्यामुळे नगर परिषदेत पत्ता तुमचा झाला कट. आता उरलं तुमच्याकडे झेडपी पंचायत समिती, ठीक आहे. त्याच्यातही सखाराम इकडं तर तुकाराम तिकडं. ध्यानावर कोण आहे? म्हणून तिथे पण तुम्ही ध्यानावर येणार का असा पण एक प्रश्न आहेच. मग ध्यानावर आपण येणार आहोत का, नाहीतर आपण त्यांना ध्यानावर आणणार आहोत का? अशा पद्धतीच्या वैचारिक पातळीवरती जाऊन जर विचार केला तर येणाऱ्या कमीत कमी जिल्हा परिषद हे निगेटिव्ह होऊन बसलं. आता त्याच्याकडेच पैसे नाही, तो बाजारात काय आणन? बाजारात नाही आणलं, टॅक्स कोण भरत? टॅक्स नाही भरला, सरकार काय वर चालत आहे? पांगलं हुर्यो. हे कळत नाही एका धड्याला, तर काय बोलायचं? अहो, हे घरात बी आपण तेच करतो. घर आणि शासन वेगवेगळं म्हटलं की जमत नाही. घर आणि शासन एक म्हटलं की 100% जमतं. सहकारी साखर कारखाना चालत नाही, तोच माणूस खासगी कारखाना चालवतो. कोण? त्याची प्रवृत्ती बदलून जाते. तो म्हणतो माझा कारखाना आहे.
ज्या दिवशी आपले पुढारी म्हणतील हे माझं सरकार आहे, तेव्हा जागेवरती सगळे निर्णय सरासर निघतील. पण त्याला तसं नाही वाटत. त्याला कसं वाटतं, तुम्हारे खत पे हमारा सलाम, ओके में thank you, उधर 25 एकर ले लेते. हा प्रॉब्लेम आहे, प्रवृत्तीचा प्रॉब्लेम आहे. त्या गाढवाला हे नाही कळत की मिलिटरी देखील आपली टेम्पररी झाली. अग्निवीर म्हणजे काय? Temporary military. घुसून ठोकू राहिले. कुठं चाललं काय? दिल्लीत परवा फटाके फोडून गेला, भाषण देऊन आला म्हातारा. माणसं मारून चालले गेले. कशात काय आलं? खरं बोललं तर लोक म्हणतात डायरेक्टच बोलतो. मग कोणतं बोलायचं? नाही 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 नाही, मग त्याला बोलू नका. मग कोणाला बोलायचं? हा हा हा, मी तुमच्या दुःखात सहभागी आहे. <laughs> हे करायचे धंदे. हड हर्षवर्धन पहिला पण असा, मरेपर्यंत असाच राहणार. उपटा काय उपटायचं ते? हा, टाकतो तुला जेलमध्ये, टाक. लोक तुलाच घोडे लावतील. धरलं होतं संजयराला एक दिवशी मी नागपूरच्या जेलमध्ये, ती शिवजयंती. गावच्या लोकांनी धरलं. तुला लाज एका महिने झाली ना आमदार, चुप बैसला आता. अजून काय उरावर पाहिजे तुला? जे सत्य असतं ना त्याला मरण नाही तुम्हाला सांगतो, पण बोलायचं धाडस हवं. ते बोलायचं धाडस तुम्ही करा बर का. हे तुम्हाला करावंच लागन, तुम्हाला सत्य बोलावंच लागन, तुम्हाला कठोर व्हावंच लागन. तुम्ही कठोर नाही झालात, कोणाला कशाची पडलेली नाही. मला तर त्याची बी पडेल, कारण त्याला आणती तर मला वाईट वाटेल ना. त्याला आणलं तर कोणाच्या नावाने बिल फाटन? मला जेलमध्ये टाकलं त्याच्या नावावर बिल फाटन. त्याला मारलं कोणी तर रिकामे कामं करणार कशासाठी? सोयीनी चाला ना. मग आमदार तुम्ही का आम्ही? तुम्हाला चालवता येते तर आम्ही काय करणार? चोऱ्या करून आमदार होते आमचे बरं का, तुमचं नाही माहिती मला. हा असेल दम तर या ना, पण तिथं नाही जमत यायला, त्याच्यात नाही जायचं. आपलं काम असं आहे, हे असं करून घ्या, संपला विषय. काय उगा काही उपोषण तुम्हाला नाक दाबलं तर तोंड उघडतात ते लोक. सरळ संघटितून सांगा, vaijapur तुमची मागणी आता एकच ठेवा. vaijapur तालुक्यामध्ये जे काही सातबारे आहेत, ज्याच्यावरती नोंदी बागायती आहेत, कशामध्ये, पीक पेऱ्यामध्ये, पण ओरिजिनल मध्ये ते जिरायत दाखवले, ते चेंज करून टाका, ही मागणी ठेवा. एकही सातबारा हा जिरायत राहता कामा नये, हे आंदोलन चालू करा पाटील. आणि दुसरा विषय, 6/5/2025 ची अंमलबजावणी, मायनस बजेटिंग नका देऊ. काय गरज आहे ते रोड बांधायची? इथं खायला दाणे नाही, चालायला काय तिथं रोड जायचं का त्याच्यावर? पेट्रोल आहे का? कशाला कुदू राहिले एवढे जमा जाऊन? आणि झेडपी मेंबर तर मी होणारच, कसा होईन, कुठून होईन? आणि तुम्ही केलं तर मग त्याला मी काय करू? चालल्या चहा बाजार, मला बी जाऊ दे, तुम्ही जा मोकळे.
कायच काय आलं? रिकाम काही रिकाम करू नका, जे आहे ते नीट करा. दोन गोष्टी सांगितल्या, ताबडतोब बोरणारे सरांना भेटा, त्यांना सांगा हे बघा ही तांत्रिक चूक आहे, तुम्ही रजिस्ट्री ऑफिसवाल्याला तुमच्या बोलवून घ्या. करे ही सातबाऱ्याची रजिस्ट्री तू बागायत म्हणून केली का जिरायत म्हणून केली? ते खुद सांगतो साहेब बागायत म्हणून केली. मग घेताना बागायतचे पैसे घेऊन आला, देताना कोण जिरायतचे देऊ लागला? संपला विषय, मोडलं भांडण. पुरे सातबारे तेच निघतील तुमचे का नाही निघायचे? झालं हुर सारं कळतं तुम्हाला कमांड एरिया आणि हुमांड एरिया. मग इथं काय गंमत दुखते तुमची? ही मागणी करा, ही मागणी आता बोलवलं ना मला, मी सांगितलं तुम्हाला आता. आणि दुसरा विषय सांगितलं तुम्हाला कोणता? मायनस बजेटिंग 6/5/2025च्या GR प्रमाणे इतर खात्याचे पैसे इकडे वळवण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्याला आहेत. त्यामुळे रिकामे कामं करायची नाही. सरकारकडून येऊ राहिले काय येऊ राहिले, जे आहे ते टाकून द्या मोकळे. हा, आता हे जाहिरातबाजी करतात, 20 कोटी ह्याला आणले, 30 कोटी त्याला आणले, 100 कोटी ह्याला आणले. अरे कसे शक्य आहेत? जर 6/5/2025च्या GRची अंमलबजावणी केली ते पैसे तिकडे नाही, ते शेतकऱ्याकडे येतील. पण ते आणायची हिंमत करावं लागेल ना, तुम्हाला बांबू द्यावं लागेल ना. पाहुण्याला बांबू देऊन चालत नाही का? चालतं ना प्रसंग आल्यावर, बदलतच नाही पाहुणा म्हटल्यावर. आता मला नाही का तिला किती मोठा
लाकडं घालायला पाहिजे पाहुण्याला.
आता ते मी नाही सांगू शकत हो, पुन्हा मला भेटेल ते म्हणून बस ती बाई दिली सोडून बा माग लागला म्हणते.